यड्राव बॅकेकडून शेतकरी, युवा उद्योजकांना आर्थिक पाठबळ. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. यड्राव बँकेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. सहकार महर्षी स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनातून स्थापन झालेल्या यड्राव बँकेने गेल्या आर्थिक वर्षात व्यवसाय वृद्धी, शाखा विस्तार आणि डिजिटल बँकिंग सेवेत लक्षणीय प्रगती साधली आहे. शेतकरी, युवा उद्योजक आणि व्यावसायिकांना बँकेच्या विविध कर्ज योजनांद्वारे भक्कम आर्थिक पाठबळ देण्यात सातत्य राखले असल्याचे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते जयसिंगपूर येथील the merchant असोसिएशनच्या सभागृहात आयोजित यड्राव बँकेच्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. सभेची सुरुवात व विषय पत्रिका मंजूर. सभेच्या प्रारंभी स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम यांनी स्वागत केले, तर मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीशैल नायकुडे यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. सभासदांनी सर्व तेरा विषयांना एकमताने मंजुरी दिली. बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर यांनी प्रगतीचा आढावा घेताना लवकरच शाखा विस्ताराद्वारे अधिकाधिक नागरिकांना सेवा पुरवली जाणार असल्याचे सांगितले. ठेवीदारांना चांगला व्याज परतावा व कर्जदारांना वाजवी व्याजदर व्याजदर देणारी बँक म्हणून यड्राव बँकेची प्रतिमा बळकट होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बँकेच्या कार्यपद्धतीबाबत समाधान व्यक्त करून अण्णासाहेब पाटील आर्थिक मागासवर्गीय महामंडळ, इतर मागासवर्गीय महामंडळ, P M E G P, C M E G P अशा योजनांमधून कर्ज पुरवठा करून रोजगार निर्मितीचा उद्देश साध्य केला जात असल्याचे स्पष्ट केले. यावेळी बँकेच्या सभासदांना नऊ टक्के लाभांश डिव्हिडंड देण्यास मंजुरी देण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. ठेवी व व्यवसाय वृद्धीचे उद्दिष्ट पूर्ण. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी सांगितले की, चालू आर्थिक वर्षात बँकेने दोनशे एकवीस कोटी रुपयांच्या ठेवी आणि तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा मिश्र व्यवसाय साध्य केला आहे. बँकेचे नवीन प्रशासकीय कार्यालय अंतिम टप्प्यात असून लवकरच स्वमालकीच्या इमारतीत कार्यान्वित होणार आहे. उपस्थित मान्यवर व सत्कार सोहळा. या सभेस शरद साखर कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर, लेखापरीक्षक व्ही के बस्तवाडे, संचालक मंडळ सदस्य अनिल बागणे, आशिष मुरचिट्टे, कुमार उपाध्ये, बँकेचे संचालक वैभव कर्वे, प्रशांत अपिने, प्रदीप चौगुले, विशाल आवटी, संजय पाटील, महिला संचालिका सौ त्रिशला संजय पाटील यड्रावकर, सौ कल्पना मोरे, सौ सुलभा चौगुले, सौ शोभा पाटील पराज तसेच सचिन देशिंगे, तज्ज्ञ संचालक Nilesh Patil, C A B D Patil आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात विविध शैक्षणिक परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सभेचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिन देशिंगे यांनी केले.